ग्रीनमध्ये करणार आहे. ते ग्रीन कलरची भाकर सुद्धा केलेली तुम्हाला दिसत असेल, एकदम मस्त अशी आहे. पपई आणि अंडी, अंडी आहे व्हाईट कलरची आणि पपई आहे ऑरेंज कलरची. कोमल इकडे पपई कापते, आमची आता इकडे बसलेली आहे भाजी कापायला हिरव्या कलरच्या. नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज आहे पंच्याहत्तरवा रिपब्लिक डे म्हणजे प्रजासत्ताक दिन. तर सगळ्यांना त्याच्या सर्वात आधी खूप खूप शुभेच्छा. तर आज तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं दिसणार आहे. तुम्ही विचाराल काय वेगळं आहे, तर एक मिनटं तुम्ही, हां परी वेगळी आहे बाबा. <laughs> उठ, उभी राह, उभी राह, इकडे मागून ये, मागून ये, चल मागून ये, माझ्या माझ्या मागून ये, हां माझ्या मागून ये ना, तुला व्हिडिओज घेतो ना मी. इकडून येऊ द्या, थांबा तिला, ये इथं इथं, हां हे बघा, अगं थांब थांब, अगं थांब, लपू नको, थांब. हे बघा, अगं थांब एका जागी. हे बघा. तर आज आम्ही डिसाईड केलेले आहे की आज आम्ही फक्त ग्रीन, ऑरेंज आणि व्हाईट कलरचेच कपडे घालणार आहे. सोबतच जेवणसुद्धा त्याच कलरचं करणार आहे, असं आम्ही डिसाईड केलेलं आहे ना बाळा. हां, तर म्हणून आज परीनं हे ड्रेस घातले आणि परीनं हेच बावलं घेतलं खेळायला आहे बघा, धर ऑरेंज कलरचंच. आणि राहिला प्रश्न कोमलचा आईचा, ते देखील तुम्हाला दाखवतो, पण त्याच्या आधी मी काय खातोय ना ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, तर आज घेतलेलं आहे पपई आणि अंडी. अंडी आहे व्हाईट कलरची आणि पपई आहे ऑरेंज कलरची. कोमल इकडे पपई कापते, आमची आता इकडे बसलेली आहे भाजी कापायला हिरव्या कलरच्या. आता इथं पालक आहे, पालकाच्या पोळ्या करणार आहेत, हो ना, पालकाच्या पोळ्या करणार आहेत. आईनं देखील बाप ऑरेंज कलरची साडी घातली आणि कोमलने हिरव्या कलरचा ड्रेस आणि व्हाईट कलरची त्यावर ओढणी घेतली. वा, Happy republic day तुम्हाला.
बाईचं सांग ना, बाई म्हणते मग सांग.
बाई दाखव बेटा, बाईनं ऑरेंज कलरची बूट पण घातली इकडे बाळा.
दाखव दाखव. नाही हो, काळे आहे ते.
हा ना, ऑरेंज आहे ना पण त्यात कलर.
कलर आहे.
हा <laughs> तर असं काही आहे. तर हा कन्सेप्ट आहे, तुम्हाला दिवसभरातले व्हिडिओज बघायला भेटणार आहे आमच्या. तर चला पुढे बघूया अजून काय काय होतं. तोपर्यंत मी हे खाऊन घेतो बघा. आणि आम्हाला पण खूप एन्जॉय एन्जॉय म्हणजे भारी वाटतंय बाबा हे सगळं, असं एवढंच खायचं आहे बाबा, ऑरेंज कलर आहे, ग्रीन कलर किंवा व्हाईट कलर. ओके, तर चला मी काय करतो आता पटकन दिवशी हे खाऊन घेतो आणि मला आंघोळ पण करायची आहे. व्हाईट कलरची एक, परत माझा एक ड्रेस आहे ऑरेंज कलरचा, तो देखील घालायचा आहे. आहे की नाही बाळा, कसं आहे, मस्त आहे का ड्रेस? आवडलाय परीला. परीला आपण एक पप्पी खाऊ घालू. हां हे घे बाळा, हां मस्त. अजून काय खाती? हे खाती का? हां
हं, ते खाते ना.
हां खाती पप्पी. हां हा करा, हा करा ना, करा ना.
तोंडात आहे.
हाय का तोंडात? बरं बरं, हाय मध्ये तोंडात. जरा थोड्या वेळात मी तिला सगळं खाऊ घालतो, मी पण खातो आणि मग तुम्हाला भेटतो. चला तर आज आपल्या दुकानामध्ये आपले दोन सबस्क्रायबर भेटायला आलेत. कालपासून आलेत, पण काल मी ते जालन्यात नव्हतो म्हणून त्यांना भेटलो नाही, पण आज आलेले आहेत. तर त्यांना एकदा भेटून घेतो मी. चला हाय करा सगळ्यांनी.
हाय.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव पार्थना सुरेश दाभाडे आहे.
आणि तुझं?
माझं नाव युवराज कवळे आहे.
बरं, हे दोघं जण इथेच राहतात जालन्यामध्ये ना? हां, तर काल पण आले ते आणि आज पण आलेत भेटासाठी.
मी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे.
हो काय, हा व्हिडिओ तू बघशील ना उद्याचा?
हो.
उद्या येणार व्हिडिओ. हा आज नाही बरं, हा उद्या. तर मित्रांनो चला आता तुम्हाला नंतर भेटतो मी परत. आपल्याला तुम्हाला माहिती आहे व्हिडिओचं कॉन्टेंट काय आहे. तर चला बाय करा.
बाय. बाय.
बाय.
तर हे बघा, आमच्या घरी ही भाजी केलेली आहे. ही आहे शेंगाची भाजी. इथं खीर केलेली आहे व्हाईटमध्ये, जसं की तुम्हाला सांगितलं होतं की आज आम्ही व्हाईट, रेड, व्हाईट, ऑरेंज आणि ग्रीनमध्ये करणार आहे. ते ग्रीन कलरची भाकरसुद्धा केलेली तुम्हाला दिसत असेल, एकदम मस्त अशी. तर हे बघा, सव्वीस जानेवारी निमित्त परीला आम्ही हा ड्रेस घातला आहे. मला तिला भारत माता बनवायचं होतं, पण आमच्या इकडे लहान बाळाची साडी भेटत नाही आहे. मी दोन तीन दुकान सर्च केले तर ऑनलाईन पण साडी परीच्या मापाची नाही आहे. तर नेक्स्ट टाईम आम्ही शिवून घेऊ साडी. आहे ना बाळा, साडी पाहिजे ना तुला? हे बघा, हे असं काही तयार झालेली परी. तरी तिच्या डोक्याला बोनाही लावायचा. थांब बाळा, थांब नाही, मला पाहू दे ना. हे बघ, इथं काय लावलं बघ, इथं लावलेलं आहे आपल्या भारताचा नकाशा ध्वजामध्ये. आणि सोबत ड्रेस जो आहे तो आपण लास्ट टाईम आणलेला, तुम्हाला माहिती असेल. आणि सोबत झेंडे वगैरे दिले तिच्याकडं. इकडे बाळा, पिल्लू चल, पप्पा चालले, चल लवकर. आली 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 आली. यायचं तुला माझ्यासोबत खरंच? बरं. तर दुपारी आपण बघू शकता हिरव्या कलरची भाकर आणि ऑरेंज कलरचा रस्सा केला होता, याचा थोडं तिखट टाकून तो खाल्लेला आहे. आता आपल्याला थोडं दुकान सजवायचं आहे सव्वीस जानेवारी निमित्त, त्यासाठी आपण फुगे फुगत आहोत तीन रंगाचे आणि हे सगळं सजवणार आहोत दुकानामध्ये, कारण की सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट आपण सेलिब्रेट करत असतो.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही कशा आहात? तुम्ही तर मजेतच असाल. तर बघा, आपलं दुकानाचे हे चालू आहे सजावट.
तर हे बघा दुकान. तर हे बघा, आपल्या दुकानामध्ये आपण थोडेफार फुगे वगैरे लावलेले आहेत. उद्या आहे प्रजासत्ताक दिन, त्याच्या निमित्ताने हे मी सकाळीच फुगे आणले होते, पण जिमून आल्यानंतर याला जरासं डेकोर केलेले आहे. इकडचं फुगा खाली पडला, राम बोल आवर तेवढं. तर जरा फुगे लावा. आणि ते बोर्ड चालू कर ना, बाहेरचं बोर्ड पण बंद आहे बाबा आमचं. थांबा एक मिनिट, दाबते दोन्ही पण. हा ना, हां बस बस बस. ओके, सगळे लाईट लावलेले आहेत. आणि हे बघा, आपले सिल्वर बटन दिसत आहे का तुम्हाला? इथंच लावले आहेत दुकानामध्ये दोन येऊन. आणि चला आता आपल्याला जायचं आहे घरी पटकन दिशी. अजून एक काम बाकी आहे, ते देखील पुढे कंटिन्यू व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच.
दिल ते ड्रायव्हरला दिलं अडीच किलो बीट. असं असतं का? गोळी झाली असतं कोमल दिलं असतं. तुम्हाला दोघीला बांधलेलं, मग आम्ही आलोच ना.
नमा नमा करायला लागली. तर तुम्हाला माहिती आहे आपलं आज twenty four hour trio challenge चालू आहे. त्यामध्ये बघा मी ऑरेंज कलरचं स्वेटर घातलं आहे, परीनं ऑरेंज कलरची पॅन्ट घातलेली आहे आणि माझ्या मम्मीनं पण ऑरेंज कलरची साडी घातलेली आहे. इकडं जे आहेत हे दोघं आपल्या चॅलेंजमध्ये पार्टिसिपेट नाही आहे, म्हणून त्यांचा आपला काही विषय नाही आहे. आणि कोमलला देखील हिरवा कलरचा ड्रेस घातलेला आहे. पण आता आपल्याला थोडं बाहेर जायचं आहे.
म्हणून शटर घातलं.
हां, तर बाहेर जाऊन आपल्याला थोडंफार सामान आणायचं आहे. काय आपल्याला जे आहे थोडं सामान आणायला जायचं आहे. तर कोमल आवरत नाही, जर पटापटा आवर म्हटलं तर काय करावं समजत नाही.
हिला झाडू
मग तिकडे जाऊन बसली, काम चालू आहे तिचं.
तिला हरकिलं ते
हम्म. तर आता आपण थोडं शॉपिंग पण करणार. शॉपिंग म्हणजे याच्यामध्ये जायचं आहे परिवारमध्ये, थोडं घरचं किराणा आणायचं आहे आणि खायला काहीतरी आणूया आपण. तर काय खायचं आहे?
मला बर्फी.
बर्फी.
हो.
कमाल आहे बाबा, बर्फी खायची. तुम्हाला काय खायचं का हो? असं लागली बा. बरं ठीक आहे, बघूया. बरं परी इकडे एक मिनटं, तुला काय खायचंय? आ तुला काय खायचंय? चिक्की. बघ एक कमेंट्स आली, ते म्हटलं की ओम दादा तू परीसाठी ड्रेस आणलं, कपडे आणले, चिक्की आणलीच नाही, दे बाबा एकदाचीच.
चिक्की आणलीच नाही.
अरे बाबा तिला एकदा देऊन तिचं भागत नाही ना, तिला प्रत्येक वेळेस चिक्की लागते. काय करू हिला? बाळा आहे बघ, इकडे बघ, तुला आज एक गुणाच्या बाळाला समजून सांगतो मी. हा इकडे बघा, इकडे बघा बाळा, चिक्की खाऊ नये हा, चिक्की चिच्ची असते.
पप्पा काय म्हणते?
काय असते? काय असते?
चिक्की खाल्ल्यावर टुच्चू देतात.
तुम्हाला हात तोडून देईन ती चिक्की चिच्ची असते म्हणली तर.
चिक्की खाल्ल्यावर टुच्चू देतात पप्पा.
तुला काय पाहिजे बाळा? अजून अजून अजून
काजू काजू काजू
खाऊ.
काजू.
<laughs> काऊ खाती ती. <laughs> तर असं काय आहे.
काटू नाही.
चला आता मला निघायचं आहे पटकन. चल ग कोमल, आवरलं का? चप्पल घाल चल. कोमलसाठी एक नवीन चप्पल आणलेली, तुम्हाला दाखवली का मी? कोमल दाखवली? दाखव की मग एकदा. बघा मी कुठेही गेलो ना काहीतरी आणत असतो कोमलसाठी. दाखव इकडे आण, वरती हातात हे बघा, ही चप्पल आणलेली आहे.
इथली त्यांची आणली.
तर ही चप्पल आपल्याला पडली दोनशे ऐंशी रुपयामध्ये. महाग पडली की सांगा, कारण की लेडीज लोक जे आहे ही चप्पल शंभर रुपयातसुद्धा घेतात, पण ही चप्पलची क्वालिटी थोडी वेगळी आहे म्हणून मी जवळपास दोनशे ऐंशी रुपये दिले आणि बार्गेनिंगसुद्धा नाही केली तिथं, कारण की खूप नव्हते बोलत ते बार्गेनिंगसाठी. चला निघायचं आपल्याला, निघू काही? हां ओके.
हो.
तर तुम्हाला संध्याकाळी जेवणसुद्धा दाखवणार आहे मी, काय काय केलेलं आहे काय खाणार आहे. तर चला, तर आपण आलेलो आहे दुकानामध्ये आणि तुम्हाला माहिती आहे, आई आपल्याला म्हटली की तिला बर्फी पाहिजे होती, तर आपण ऑरेंज कलर व्हाईट कलरची बर्फी घेणार आहोत.
तू नको.
त्यांच्याकडची ग्रीन कलरची जी आहे ती संपलेली आहे. आणि आज मिठाई यासाठी की सव्वीस जानेवारी आहे त्यासाठी आपण थोडंफार सेलिब्रेट करत असतो म्हणून थोडी मिठाई न्यावं म्हटलं. तर प्रत्येकी आपण अडीचशे अडीचशे ग्रॅमच घेतलेली आहे, कारण की गोड जास्त कोणी खात नाही आपल्या घरी आणि माझा पण डाएट चालू आहे, त्यामुळे मी काय जास्त गोड खात नाही किंवा खातच नाही समजा असं म्हणा. त्या दोन तीन ग्रीन पण होते, तर त्यांना थोडे ग्रीन पण टाकून दिलेत. तर हे घरी गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे आपण काय काय घेतलं या दुकानामधून. बाकी अजून काही परीसाठी घ्यायचं का विचारलं तर ती परी परी पण म्हणे की तिला चॉकलेट पाहिजे, पण आम्ही सध्या परीला चॉकलेट वगैरे देत नाही. बाकी सध्या आता हेच घेतलेलं आहे. लाडू वगैरे घ्यायचे होते ऑरेंज कलरचे, पण लाडू घरी पडलेले होते, अयोध्येवरून आपल्याला प्रसाद आलेला आहे, तर ते लाडू तसेच पडलेले आहेत, अजून कोणी खाल्ले नाहीत. आणि चला आता जाऊया आपण घरी आणि बघूया घरचा काय मेळ आहे. तर शॉपिंग पण काय काय केली ते देखील तुम्हाला व्हिडिओत आम्ही दाखवणार आहे. तर चला डायरेक्टली घरी जाऊ आणि बघूया काय आहे आपल्या आज शॉपिंगमध्ये अजून काय काय केलेलं आहे. तर बघा फक्त काजू आणि बदाम, काजू चारशे रुपयाचे असेल आणि बदा सॉरी पिस्ता जे आहे ते तीनशे रुपयाचे, आणि सातशे रुपयाचे आणायचे होते, बाईने दोन हजार रुपये खर्च केले.
हे दाखवा, खोला जरा. ये बा आत्या बसव,
आई कोण?
बस ना मग.
या आत्या बसा. हां ते बघा, हे कोमल ना आत्यासाठी आणलेले आहेत. हे बघा, हे ग्रीन कलर आणि ऑरेंज कलर आणि व्हाईट कलर जे आपण
का रे भैया, तुमचे पाच लाख हे झाले म्हणतात.
काय काय झाले
काय काय झाले माहित कोमल?
सबस्क्रायबर सहा लाख.
सहा लाख झाले म्हणतात.
मग?
मग पार्टी आम्हाला
अरे बाप, घेतलं नाही.
का हो पप्पा?
हां पार्टी गिटी काही नसती.
पार्टी
सहा सात लाखावर कुठं पार्टी असते का?
हे मला एकटीला आणली, एकटीला. मी सांगितलं होतं मी
पार्टी तुम्हाला वन मिलियन झाल्यावर दुसरी दे ना,
मला मला दे एक पेढा
मी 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 मी
दुसरे पेढे.
आणि
तर बघा हे का आणले, हे पण हे आणले.
आजी दे.
हे पेढा.
हा व्हाईट कलरमध्ये आणला आहे. तुम्हाला माहिती आहे आपलं ट्रायो चॅलेंज चालू आहे, त्यासाठी थोडेफार थोडेफार हे चालू आहे.
आजीला आणि एक. बाई त्याला बाई मी टाकून झाला.
तीन दोन.
हां
खाऊ नको, खोकला येते.
हां असं काही आणलं आहे आणि बिल लय मोठं झाले.
नाही, खोकला येते.
म्हणू नका ना, खाऊ नको म्हणून.
खोकला येते.
आवडला? नको खाऊ परी.
हो ना.
पप्पा थोडा खाते, आईला देते ती.
मला आण.
कोणाला देशील?
महिला.
मायला देते का? बर,
माय चालली बाई.
मायसाठी दुसरं घेते ती, मग तिच्या हातातलं देत नाही ती. ह्या आजीला द्यायचं का? ह्या आजीला घ्या आजी.
पप्पाला सांग शाल घेतली म्हणा.
शाल घेतली का? ती माझ्या आत्याला शॉल देऊ देत नाही मित्रांनो, लय अवघड काम आहे.
बस नाही तर.
हे मुरमुरे आणले तिला. तर हे बघा मित्रांनो, आपलं रात्रीचं जेवण आहे, ज्यामध्ये पालकाची भाकर परत एकदा केलेली आहे, सोबत आहे वाटाण्याची चटणी केली हिरवी, आणि हिरवी परत काकडी पण आहे आणि गाजर पण आहे ऑरेंज कलरचं थोडं. तर हे सगळं आपण रात्री खाणार आहेत. तर हा होता आपला सेवन्टी फाय डेचा म्हणजे ट्रायो चॅलेंज ट्वेंटी फोर आवरचा. हे आमचं संध्याकाळचं रात्रीचं जेवण आहे डायरेक्टली. आणि इथं आता आपला व्हिडिओ एंड होणार आहे. तर हे काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला आणि मला वाटतं सक्सेसफुल झाला आहे, कारण की दिवसभर आम्ही हे सगळं केलं. हे बघा, अजून मी ऑरेंज घातलेला आहे आणि कोमलचा ड्रेस देखील ग्रीनच आहे. आणि आम्ही नेमके शॉपिंगवर आलो, तुम्हाला शॉपिंग आलो दाखवलं ना, आणि लगेच जेवायला बसलेलो आहे. तर हा ट्रायो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा कमेंट्स बॉक्समध्ये काय. आणि असेच व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही घे घेऊन येत राहील. परत परीचा शॉर्ट्स व्हिडिओ पण टाकलेला आहे, तो पण तुम्ही जाऊन बघा. आणि माझं हे टाकलं तुम्हाला वेगळं वाटत असेल बघायला तर काही दिवस सहन करा. तर चला तुम्हाला भेटतो मी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा एकदा सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. पंच्याहत्तरवा आपला प्रजासत्ताक दिन आहे, त्यानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ तुम्ही प्रज प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच बघत असाल तर सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा. आणि ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी एक एक आपलं तिरंगाचा जो सिम्बॉल असतो तो पाठवा, तर मला कळेल की तुम्ही माझ्यासोबत कनेक्टेड आहात आणि तुम्ही पण मला शुभेच्छा द्यायला हे कळेल. तर प्लीज सगळ्यांनी एक आपला तिरंग्याचा सिम्बॉल पाठवा. तर चला भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.